तर हे बघा किती आंबे लागले आहेत, एक नंबर.
आणि हो दुसरा आंबो.
<laughs> तू काय दुकान लावलं?
<laughs>
<laughs> मग कधी एक तर डाग पडण्याचं अजून एक कारण म्हणजे हे घासतात असे. हे बघा, म्हणजे संपूर्ण किती निघतील जेवढे आहेत?
संपूर्ण आता ही या बागेमध्ये 500-600 पेटी आंबा आहे.
काय बोलता, देवगड हापूस आंबा. झाडावरून काढलेला आंबा डायरेक्ट आता बॉक्समध्ये जाणार, म्हणजे काही केमिकल वगैरे विषयच नाही.
केमिकल आणि आम्ही नाही यूज करत. नाही नाही नाही.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय देवगडमध्ये, कारण आज आपल्याला बघायचा आहे देवगडचा फेमस असणारा हापूस आंबा. तर आपण चाललोय सुजय दादाकडे, sujay patankar दादा, आणि त्यांची खूप मोठी आंब्याची बाग आहे. तर माझ्यासोबत आरुश्री पण आहे. तर आम्ही दोघे आता चाललोय देवगडला. आंब्याची काढणी कशी होते, त्याचप्रमाणे पॅकिंग कशी होते आणि कशा प्रकारे तुमच्या घरापर्यंत हा आंबा पोहोचतो, जो एकदम कसल्याही प्रकारची केमिकल न वापरता हा शुद्ध ओरिजिनल आंबा तुमच्या घरापर्यंत कसा पोहोचला जाईल, हे सगळं तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहात. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आम्ही निघतोय. देवगड थोडंसं लांब आहे, जायला एक दीड तास लागेल. आमचे रायडर तयार, निघूया, चलो.
हो.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय देवगडमध्ये, म्हणजे मुटाट.
आंबे बघा लागले किती.
हो, भरपूर आंबे आहेत. चला,
असं झाड पूर्ण असं भरलेलं दिसतं आंबे.
सुजय दादांच्या बागेत पोचलोय आणि आंबे बघा, एक नंबर. चल बघूया कुठे आहेत ते. पुढच्या साईडला ते आंबे काढतायत वाटतं, जाऊन बघूया.
हे बघा किती बघा.
भारी ना आंबे बघा, एक नंबर. एवढे आंबे कधी बघितलं एक साथ?
नाही. <laughs> असे जर आमच्या झाडांका लागले असते तर बापरे.
<laughs> आमचे आंबे खूप कमी लागतात, त्यामुळे खास करून हिला असे आंबे दाखवायला आणलेत, कारण देवगड साईडचा आंबा खूप फेमस आहे आणि देवगड हापूस म्हणजे एकच नंबर.
हा खूप. हम्म.
किती आहेत बघा.
बाप देवगड बाप.
मगापासून उन्हातून आलो, एकदम उकडत होतं आणि बागेत आल्यावरती लगेचच एकदम गार गार,
हम्म.
पूर्ण सावली आहे ना,
हो.
मस्त वाटतं. तर त्या साईडला आंबे काढतायत. चल, इकडे आहे सुजय दादा. नमस्कार दादा. <laughs> तर या साईडला काढणी चालू आहे ना, काढणी चालू आहे.
हो, काढणी चालू आहे आता.
आजच पहिला दिवस,
हा, आजच पहिला दिवस, सुरुवात केली.
शुभ मुहूर्त आहे.
किती झाडं आहेत तुमची इकडे?
ते आता 200 आहेत.
200.
200, हो.
125 परत दुसरीकडे 75 आहेत बाजूला.
अच्छा अच्छा, हां, म्हणजे दोन ठिकाणी.
हां,
दोन ठिकाणी आहेत, हो.
अच्छा, ओके. आंबे बरेच आहेत.
भरपूर आहेत आंबे.
<laughs>
<laughs>
तर आज आपण यांच्या बागेत आंबे कसे काढतात, त्याच्यानंतर सॉर्टिंग वगैरे करता काय?
हो, सॉर्टिंग वगैरे, हो.
सॉर्टिंग, त्याच्यानंतर पॅकिंग.
पॅकिंग, हो.
अच्छा, जर कोणाला आंबे हवे असतील तर दादाकडून घ्या. पुढे आपण संपूर्ण प्रोसेस बघणारच आहोत.
नक्की, हो.
तर वरती चढले आहेत बघा, गळाच्या साहाय्याने काढतायत. तर हे आहेत सुजय दादाचे मामा.
आणि आम्ही माणसे
तुमचं नाव कसं?
मेघनाथ पाळेकर.
अच्छा.
नवीन काशीराम पाळेकर.
आणि हे जे हापूस आंबे आहेत ते कसे ओळखायचे आपण की कुठचे तयार झाले आहेत, कुठचे कोवळे आहेत?
आता हा आंबा तयार नाही आहे.
हां हां
हा आंबा अजून 8 दिवसांनी तयार होईल. हा डेट वडला ना की समजायचं तयार झाला तो.
हां हां. म्हणजे कसा ओढला जातो आतमधल्या साईडने?
थोडासा आतमधल्या साईडने आणि पूर्ण गोल होणार,
अच्छा, ओके.
खालनं असा राऊंड होतो पूर्ण.
खालना राऊंड होणार.
खालना राऊंड.
हां.
तयार आंबा दाखवतो. आता साधारणतः हा आंबा आहे,
ओके.
हा पण नाही आहे.
नाही.
तर बघा, ते आंबे जे आहेत ना, हे 4 दिवसात तयार होतील.
हां हां. अच्छा, ओके
हां, हे आंबे जे आहेत ते 4 दिवसात आतून ओढले जाणार आणि गोल होणार पूर्ण आंबा.
ओके. तर हे देवगड हापूसच आहेत ना प्युअर?
हा देवगड हापूस,
प्रत्येक आंब्यावरती आंबे आहेत.
प्रत्येक कलमाला आंबे.
वा. हां हो. तर हे आजोबा हे काढतात.
<laughs>
याला काय बोलतात? घळ ना?
होय होय.
घळ आहे. एका साईडला ब्लेड आहे, त्याच्यामध्ये सेफली आंबे येतात. तुम्ही कुठचे?
आम्ही ते तिकडे माणसा म्हणतात त्यांच्याकडे.
अच्छा, ओके. म्हणजे मुठा आंबे बघा,
तालुका देवगड.
devgad hapus, सगळीकडे आंबेच आंबे दिसत आहेत. एक नंबर. हा
हा आता आंबा पुढच्या तोडलेला मला.
हां हां, पुढच्या काढणीला. हा बघा.
आता आंबा पुढच्या तोडलेला
ओके.
3-4 दिवसात. तिथे
तुमची काजूची पण बाग हा?
काही काजू थोडा आहेत,
हो, काजूची पण बाग आहे.
आतमध्ये आहे
अच्छा,
100-125 काजू आहेत आतमध्ये.
तिथे पण मारायचा शूटिंग तेव्हा काढून व्यवस्थित खांडा खातो बघा.
ओके. त्या साईडला काजू जमा करतायत. <laughs> आंबा आणि काजू. किती बोंडू आहेत बघा. आपल्याकडे बोंडवाचं काय करत नाही ना, फुकटच जातात.
नाही, काय नाही.
हो.
गोवा साईडला तरी उपयोग होता, इकडे पूर्ण फुकटच जातात. आता वरच्या साईडला आलोय. ह्यो तयार हा?
हा आंबा तयार आहे.
हा मामा काढा तो.
ओके, काढा. हा मोठं पण हा.
हा तयार आहे, वरून सपाट आणि पूर्ण गोल झालाय. ओके.
बाहेर असे आंबे दिसत नाहीत, पण आतमध्ये उभे राहिले की आंबे बघ किती दिसतात ते.
हां, बाहेरून नाही दिसत. अरे पूर्ण पानातच
टाळ्या टाळ्यामध्ये आंबे आहेत सगळं.
आतमध्ये आंबा आहे आतमध्ये.
लपलेले. पानं खूप होते का ना, त्याच्यामुळे आंबे सहज दिसत नाहीत.
हो. आणि ह्या टाळ्यातला आंबा खायला म्हणजे एक नंबर आहे टेस्टला. आणि हा
हां हां, पूर्ण सावलीत असतं ना तो.
बाहेर नाही बरोबर.
पूर्ण सावलीत. हा
बरोबर.
हा आंब्याचा शिंग मारा बघला मारला.
हा
हा बघला बाई काय
हा तो बघा जुना. तर वहिनीने सांगा काढायला एखादा आंबा.
तू ना, हां <laughs>
तिला सांगा काढायला.
हा बघ, आता ह्या मारणार मी काढणार तो आता.
तू काढ, जमता काय बघ.
<laughs> हो
हा.
तयार झालेला तो.
हा हा, काढा
हा
काढा वर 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 देत अर्ध ठेवून काढा.
देठ देठ.
वरती देठ राहा दे, नाहीतर तो डाग पडता ना.
अर्धा ठेवा ठेवा अर्धा. हा हा, डाग पडणार.
हा बरोबर.
काय बा.
हा, इथून असं पाणी हे झालंय.
येस, इथून तोडलं ना तर त्याचं हे गळतं,
हा,
हम्म.
मग तो काळो डाग पडता ना वरती,
अगदी आतमध्ये हे
हा काळा डाग पडतो. आतून आंबा चांगला असतो तो, पण लोकांना काय वाटतं की हा खराब आहे म्हणून.
काळा डाग असतो तो. हां, वरून खराब वाटतं. तर आंब्यावरती डाग पडतात ना, ते त्याच्या डिंकामुळे असतात वरच्या.
हा, नेमका पडतो पावर असते त्या रिंकाला.
हे
तर दादा, हे जे आंबे आहेत खूपच छोटे दिसतात, तर यांचा काय उपयोग?
हम्म. हा हे छोटे म्हणजे ह्याला टेस्ट आहे ना, ह्या आंब्यापेक्षा म्हणजे भारीच आहे आंबा.
हां,
हा,
अच्छा,
मिनी हापूस बोलतात त्याला.
काढू तो.
म्हणजे हे पण विकले जातात.
हा
काढून टाका ना.
खराब झाला तो.
खराब तो
हा खराब झाला तो.
हां, तो खराब.
हा,
तो खराब झाला बाहेर.
हा मग टेस्टला एक नंबर लागतो.
हा,
हा बिटके आंबा म्हणून विकता.
बिटकी.
हा बिटकी आंबा, मिनी हापूस
हा,
ओके.
म्हणून ओळखतात भरपूर लोक.
हां हां हां.
आणि ते शिकलो कोणतरी ते ह्याला.
पुढच्या आंब्यावरती आलो आहे आणि पानांपेक्षा जास्त आंबेच आहेत. <laughs> याच्यावरती बिटके जास्त आहेत ना, बिटके आंबे छोटे.
हो बिटकी आहे ते.
चला आता पुढे जाऊया.
किती भाजी पडली बघा.
अरे
बस आहे.
<laughs> किती काजू पडलेत बघा, काढून देतो त्यांचे. <laughs>
मला घेऊन जातात.
किती आंबे आहेत ना, भरपूर आंबे आहेत.
भरपूर भरपूर भरपूर. मी असं बघितलेलंच नाही पहिल्यांदा.
पहिल्यांदाच एवढे बघितलं ना.
हो.
या साईडला बघा काढतायत. किती वेळा काढणी होता तरी पण,
आता 2-4 दिवसांनी काढणार.
म्हणजे 2-4 दिवसांनी असे किती वेळा?
हा हा हा, 5-6 काढणे
5-6 काढणी. म्हणजे प्रत्येक आंबा हा वेगवेगळ्या टाईमला तयार होतो.
हा हा, आता हा 4 दिवसांनी आहे, ते बघा काढताना बरोबर.
हां,
बरोबर आहे.
काही आंबे आता पुढच्या टाईमला तयार होतील 4-5 दिवसांनी, त्याच्यानंतर जे काही राहतील ते त्याच्या पुढच्या टाईमला.
आपल्या प्रत्येक कलमावरती बरेचसे आंबे दिसत आहेत, पण त्याच्या मागची मेहनत जरा सांग.
हां. हो हो हो. मेहनत म्हणजे आता आंबा एवढा झाल्यापासून तो एवढा होईपर्यंत एक राखणा ठेवावाच लागतो बागेमध्ये.
हां,
कधी कधी मी असतो, कधी कधी माझे मामा असतात.
अच्छा. पण सुरुवातीपासून सांग, म्हणजे कधीपासून तयारी सुरू होते?
तयारी तशी आता आपले गणपती झाले ना की नंतर थोडा थोडा मोहर यायला सुरुवात होते.
हां,
मग नंतर परत ती आपली वांदरं असतात ती सतवतात.
बरोबर. हां, बरोबर
बरोबर. त्याच्यामध्ये मग परत एक राखणा ठेवावा लागतो. कधी कधी सकाळी 7 वाजता आलेलो आम्ही, कधी कधी रात्री घरी जातो. <chuckles> हं.
बरोबर. कारण वानर आले तर सगळं खाऊन टाकतात, कच्चेच खातात ना.
पूर्ण कच्चेच खातात हो.
बरोबर.
ते काय एक अर्धा चावा इथनं मारलं नाही की टाकून दिले, परत दुसऱ्या झाडावर गेले.
हां, बरोबर. आणि बागेची साफसफाई वगैरे पावसाळा संपल्यानंतर सुरूच असते.
हां, ती परत करा सुरूच असते.
बरोबर. तर खूप सारी मेहनत असते. आंबा वाटतो आपल्याला <laughs> पण खूप सारी मेहनत असते.
हो, भरपूर मेहनत हो.
दमलं
चलान चलान दमले.
<laughs> कसं झालं बघ.
पाणी आणू काय?
फुल उन्हातून आलोय, त्यामुळे हैराण व्हायला झालंय. पुढच्या साईडला गेलेत.
हां.
चला, प्रत्येक आंब्यावरती आंबे दिसत आहेत. हे बघा. दादा, दरवर्षी आंबे लागतात का असे?
दरवर्षी अशी नाही. आता हे कलम आता बघा तुम्हाला दिसतंय, याच्यावरती कमी आंबे, ते गेल्या वर्षी भरपूर धरलं होतं, त्यामुळे यंदा कमी लागलेत आंबे.
हां हां, अच्छा, म्हणजे
हो,
एक वर्ष आड करून लागतं का?
एक वर्ष आड करून लागतात. हो हो.
अच्छा. आणि किती कामगार लागतात हे सगळं करायला?
कामगार आता तरी असतात 10-12 जण असतात.
अच्छा, ओके.
हो
आता तुमच्यासोबत 4-5 जण दिसत आहेत.
हो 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 हो.
अजून एक दादा आहे इकडे.
सुरुवात झाली.
<laughs> तुझं नाव कसं?
हर्षद.
हर्षद.
हर्षद राऊत.
ओके. तर खूप सारी मेहनत असते आंबा लागल्यापासून तो तयार होईपर्यंत.
होय, खूप सारी. सुजय आणि खूप मेहनती मुलगा आहे.
हां, सुजय दादा खूप मेहनत करतो. या साईडला काढतायत.
काढताना एक घ्या.
केवढा मोठा घोस आहे बघा. 4, इकडे 2 आहे. हे काय आहे?
हे आता आंबा कसा, आंबा ना वाऱ्याने असा घासतो, त्याच्यामुळे डाग पडतो असं, त्याच्यामुळे मग आम्ही असं पान लावून ठेवतो त्याच्यामध्ये.
हां हां हां, अच्छा.
हम्म.
मग ते चिकटत नाही. चिकटल्यावरती खराब होतो का?
हा, खराब म्हणजे आतून आंबा चांगला असतो, फक्त त्याला डाग पडतो एक वरती स्किन वरती असा.
अच्छा, घासल्यामुळे डाग पडतं.
हा, घासल्यामुळे. हा,
ओके. हे पण चिकटले आहेत.
हे पण चिकटले हो, त्याच्यामध्ये पण आता पान लावावं लागणार.
हां, हा बघ डाग पडला एक छोटासा.
हा.
तर डाग पडण्याचं अजून एक कारण म्हणजे हे घासतात असे. हे बघा.
हम्म.
ही प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवावी लागते.
प्रत्येक प्रत्येक होय.
<laughs> बारीक बारीक.
आंबा ही अशी गोष्ट आहे की लहान मुलासारखं जपावं लागतं त्याला.
हां तेच. तुझा काय
काही नाही.
<laughs> तुका नवीन वाटतं काय तुका?
म्हणजे एवढे आंबे असं बघितले नाही. असं वाटतं सगळीकडे, असं वाटतं सगळीकडे जाऊन असं इथे भरून घेऊन.
हे बघ बिटकी असा असा. <laughs> चला तर हे बघा किती आंबे लागले आहेत. एक नंबर.
आणि हो दुसरा आंबो.
<laughs> खुश आंबो.
<laughs>
वा शिकलं तू.
शिकलोय, त्यांका विचारू कामाक ठेवता का.
<laughs> तर खराब कचरा वगैरे असतो ना तो काढून टाकतात, नाहीतर त्याच्यामुळे पण डाग पडतात. हे बघा दादा बोलल्याप्रमाणे लहान मुलाप्रमाणे जपावे लागतात आंबे. चल तर मित्रांनो, पहिले आंबे काढून झाले, पहिली काढणी.
हाय सीताफळ वरती आहे.
सीताफळ
मी म्हटलं आंब्यासारखे असं.
काय आधी हे दाखवते. तर हे बघा, हे सकाळी काढलात ना?
हो, सकाळी. आता दुपारनंतर परत काढणार.
अच्छा. तर हे बघा आता एवढे काढले, याच्यानंतर सॉर्टिंग होईल, त्याच्यानंतर पॅकिंग ना.
शॉर्टिंग हा. पॅकिंग हो.
ओके, किती आहेत बघा. आज पहिलाच दिवस आहे ना?
हो हो.
ओके. आणि कुठे कुठे पाठवू शकता तुम्ही?
आम्ही मुंबई, पुणा पूर्ण
All
All over Maharashtra,
कुठे ऑर्डर असेल तिथे आम्ही पूर्ण ऑल
over Maharashtra.
all over Maharashtra कुठेही.
इंडियामध्ये पाठवतो.
ओके. तर पुढे आपण कॉन्टॅक्ट डिटेल्स देऊ हे पॅकिंग वगैरे करताना. आता दुपारनंतर काढायचे.
हो हो.
ओके
आपल्याकडे 1 डझन, 2 डझन, 5 डझन पेटी अवेलेबल आहे, भेटते.
ओके ओके, चालेल.
हो.
पेरू घे. <laughs> शिकलो हा भारी. आणि हा काय आंबो तू जमा करू गेलं ठेवू त्यांचं.
गोळा करतो.
तर हे बघा आंबेच आंबे. तर दादाने आंबा आणलाय, देवगड हापूस आंबा. तू खाल्लं आधी
काय ते म्हणजे मी पहिली स्टार्टिंग, हा या वर्षीची स्टार्टिंग केलंय मी.
आंबा यावर्षी?
तिकडे माहेरी असताना, माहेरी गेलेलो ते.
ओके, मी अजून नाही खाल्लंय.
तुम्ही अजून नाही केली आहे.
भारी. <laughs> घे आता तू पहिलो. तू काय दुकान लावलं? <laughs> मग कधी एक
अजून तयार नाही झाले.
गोड आहे,
कसं? हां
मस्त आहे.
गोड आहे.
या सुरूच झाला. <laughs> कसं हा?
मी खाते त्याच्यापासून समजा कसा.
माका दोन तरी ठेव. हे बघा, एक नंबर केशरी कलर. मस्त आहे गो, एक नंबर. फिनिश लवकर केलं. <laughs> तर आजची काढणी झाली आहे आणि आता सॉर्टिंग चालू आहे. तर पहिलीच वेळ असल्यामुळे म्हणजे सकाळीच काढलात ना, आणि अजून काढायचे बाकी आहेत.
हो, सकाळी. हो, अजून काढायचे बा,
टोटल किती किती असतील तरी आंबे?
तरी सगळी
तरी अजून एक 70-80 पेट्या निघतील.
कधी
हो हो,
70-80 पेट्या टोटल.
कधी
ओके, सगळे
सगळे पूर्ण बागेचे नाही, काढणीचे.
सगळे बागे तर
हो,
काढणीचे म्हणजे संपूर्ण किती निघतील जेवढे आहेत,
संपूर्ण आता ही या बागेमध्ये 500-600 पेटी आंबा आहे.
500पर्यंत जाते, 600 पेटी.
काय बोलता? तर आता सॉर्टिंग चालू आहे, छोटे आणि मोठे. मोठे किती रवतात?
हे 5 डझन, हे
5 डझन मध्ये 60 आंबे बसणार.
60 आंबे.
60 आंबे होते.
60 आंबे. हो
आणि अच्छा, या साईजचे.
हे बघ, हे 60 आंबे, हे साईजचे 60 आंबे वाढणार बॉक्समध्ये.
ओके. मग तुम्ही कस्टमरला विचारता की कुठच्या साईजचे पाहिजे?
हो, कस्टमरला विचारतो तुम्हाला 1 नंबर फळ हवंय, 2 नंबर की 3 नंबर.
ओके, 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर.
हां हां, हो.
ओके, तर सॉर्टिंग झाल्यानंतर अशा प्रकारच्या बॉक्समध्ये पॅक करतात. तर आजोबा तुमचं नाव कसं?
मानदास वासुदेव पाळेकर.
ओके. आणि किती वर्ष तुम्ही हे आंबे काढताय वगैरे?
मी आज वयाच्या जवळजवळ 25 वर्षापासून माझी कांडी चालू आहे.
वयाच्या 25 वर्षापासून आंब्याच्या बागेत काम करताय.
हां, आंब्याच्या हात. हां, स्वतःची पण झाडं आहेत. मला आता एकट्याला झेपत नाही म्हणून मुलगे दोन होते ते मुंबईला गेले.
हां हां. अच्छा. हां हां.
मी दोन तीन बागा आहेत ते देऊन टाकले
ओके. तर तुम्ही काढता आणि बॉक्समध्ये पॅक करता.
करारावर. बॉक्स पॅक कर.
ओके. तर आता आंबा पॅक करणार आहेत. हे काय आहे? गवत, करड.
हे हां, करडी करडी बोलतात त्याला, सफेद.
हां हां.
त्या आंब्याला ह्या होणार नाही.
तर मित्रांनो, झाडावरून काढलेला आंबा डायरेक्ट आता बॉक्समध्ये जाणार, म्हणजे काही केमिकल वगैरे विषयच नाही, प्युअर हापूस आंबा.
केमिकल आणि आम्ही नाही यूज करत. नाही नाही नाही,
तर आता पॅक करतायत.
भले आंबा 2 दिवस लेट पिकेल पण तो नॅचरली चव देणार तुम्हाला.
हां हां, बरोबर, नॅचरल चव देवगड हापूस आंब्याची.
हां,
चालू करू ना.
हां, आता पॅक करतायत.
ह्याच्यात किती रवले?
हे आता 60 आंबे,
60 फळं भरणार,
60 आंबे.
60 पॅक.
5 डझनची पेटी होणार.
ओके
हे आता वर पुरी पॅकिंग झाली ना की एक फोटो मारा मग.
ओके. हे एक नंबरचे काय?
नाही, एक नंबर.
नाही, एक नंबर आपला 4 डझनमध्ये येतो तो मोठा आंबा.
तो ह्याच्यात
अच्छा, खूप मोठा असतो.
हां, खूप मोठा असतो तो.
हे 2 नंबर,
हां, हे 2 नंबर.
हे 2 नंबर.
हे 2 नंबर आहे. काय म्हणता?
इंजिनियर आहेत ना ते, आंब्यातले इंजिनियर आहेत.
<laughs> आंब्यातले इंजिनियर, बरोबर. एवढी वर्ष काम करतायत, सगळी माहिती आहे त्यांना. आता पेटी पॅक होते, पूर्ण भरून झाली आहे पॅक. तर दादा, आपण ऑर्डर आली की पेट्या पाठवतो, पण चुकून एखादा आंबा खराब होतो, मग तो कशामुळे होतो किंवा मग त्याच्यावर काय करू शकतात?
हां हां हां, हो हो. त्याच्यामध्ये कसं आता आपण डिलिव्हरी करताना इकडे ते म्हणजे कसं थोडाफार आंबा आता उष्णता असल्यामुळे तापतो आंबा, त्याच्यामध्ये ते थोडाफार हे होतं, आंब्यामध्ये इफेक्ट पडतो.
बरोबर बरोबर.
एखाद दुसरे आंबे तापतात ते.
पण काय काळजी घ्यायची आंबे पाठवल्यानंतर?
काळजी म्हणजे आपण आता पेटी गेल्या गेल्या म्हणजे एक ओपन करून ठेवून द्यायची थोडा वेळ. म्हणजे खाली एक आपण बारदान असं लावायचं, त्याच्यावरती आंबे लावून त्याच्यावरती आपलं गवत ठेवायचं, त्याच्यामध्ये आपला नॅचरलमध्ये आंबा पिकतो.
ओके, बरोबर.
हो.
कारण आंब्याच्या आतमध्ये कोण जात नाही <laughs> आपल्याला बघायला, त्यामुळे एखाद दुसरा आंबा खराब होऊ शकतो.
आंब्याच्या आतमध्ये कोण जात नाही बघायला. हां, एखाद दुसरा होऊ शकतो. हां हां
बरोबर. तर मित्रांनो, आज आपण सुजय दादाच्या आंब्याच्या बागेत आलो आणि खूप सारे आंबे बघितले, कशा प्रकारे काढले जातात, कशा प्रकारे सॉर्टिंग होते आणि कशा प्रकारे ते पॅक केले जातात. तर दादा, आता आपण सगळी प्रोसेस बघितली, तर कोणाला आंबे हवे असतील तर कशा प्रकारे तुम्ही पाठवू शकता?
हां हां. आपण आपल्या गाड्या असतात, एक बोलेरो आहे आपली, परत लक्झरीवरती आपली सर्व्हिस असते चालू.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर देशील?
हां हां हां, कॉन्टॅक्ट नंबर माझा घ्या ना, 9325208653.
हां हां, येस. तर प्युअर ऑर्गॅनिक हापूस आंबा, म्हणजे आता मी येऊन बघितलं की कशा प्रकारे काढतात, काढल्यानंतर घरपोच डिलिव्हरी.
आणि आपली घरपोच डिलेवरी पण आहे. हो हो.
ओके, तुम्ही कॉल करा आणि दादाशी बोला, तो तुम्हाला सगळी माहिती देईल. आणि प्युअर ऑर्गॅनिक हापूस आंबा, मी इकडे आलो, बघितलं की कशा प्रकारे काढतात डायरेक्ट बॉक्समध्ये, म्हणजे झाडावरून काढले की डायरेक्ट बॉक्समध्ये, त्यामुळे कुठल्याच प्रकारचं केमिकल वगैरे वापरलं जात नाही. त्यामुळे नक्की विश्वास ठेवून आंबे घ्या आणि दादाला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आज आपण देवगडमध्ये आलो आणि सुजय दादाच्या आंब्याच्या बागेला भेट दिली. एक नंबर आंबा होता. आणि जर तुम्हाला devgadcha hapus आंबा पाहिजे असेल, ऑर्गॅनिक हापूस आंबा, तर नक्की सुजय दादाला कॉन्टॅक्ट करा. त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत, तर नक्की ऑर्डर करा आणि अस्सल देवगडच्या हापूस आंब्याची चव चाखा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.